जेव्हा आपण घरगुती खाद्यपदार्थांचा व्यवसाय करत असतो, तेव्हा खरंतर आपल्या ग्राहकांचे फक्त पाचच प्रश्न असतात. काय हवं? कधी हवं? कुठे हवं? किती हवं? आणि किंमत किती? जर या प्रश्नांची उत्तरं घेऊनच ग्राहक आपल्याकडे आला, तर विचार करा, आपला किती वेळ वाचेल? आम्ही तुमच्यासाठी नेमकं हेच करतोय.
तुमच्याकडचे खाद्यपदार्थ, त्यांच्या किमती, कुठल्या एरियात मिळेल किंवा मिळणार नाही, कमीत कमी ऑर्डर किती प्रमाणाची असेल, जास्तीत जास्त ऑर्डर किती प्रमाणात घेऊ शकतो, डिलिव्हरी चार्जेस किती असतील, ग्राहकाने ऑर्डर कमीत कमी किती वेळ आधी द्यावी. तुमच्या या सर्व गोष्टींची माहिती आम्ही आधीच ग्राहकाला दाखवतो. त्यामुळे खरेदी करायची की नाही, हा निर्णय ग्राहक सहज घेऊ शकतो. यामुळे ग्राहकाचाही मोठ्या प्रमाणात वेळ वाचतो आणि अर्थातच तुमचाही वेळ वाचतो. ग्राहकाला फोनवर किंवा मेसेजवर सगळं सांगत बसायची गरज पडत नाही.
त्यामुळे अर्थातच तुमचा रोज फोनवर जो वेळ जातो, तो वाचतो. तुम्ही तुमचं प्रोफाईल ग्राहकांना शेअर करू शकतात, ज्यात ही सगळी माहिती व्यवस्थितरित्या दिलेली असते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नेमकं काय आहे, तर आम्ही घरगुती खाद्यपदार्थ विक्रेत्यांसाठी एक अँड्रॉइड ॲप उपलब्ध करून दिलेलं आहे, ज्याचं नाव आहे फुडिशर्स. इथे नोंदणी करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे पैसे भरण्याची गरज नाही किंवा खूप साऱ्या कागदपत्रांचीही गरज नाही. तुमच्याकडे योग्य ते फूड लायसन्स असलं की झालं. तर मग चला, गुगल प्ले स्टोअरवरून लगेच डाउनलोड करा फुडिशर्स ॲप आणि विक्रेता म्हणून मोफत नोंदणी करा.